हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोणताही मसाला न वापरता फक्त कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये ही भाजी करणार आहोत ग्रेव्हीमध्ये. ह्या आधी आपल्या चॅनलवरती एक रेसिपी आहे अशी जी आपण आधीच अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तर टु टिफिनसाठी जर तुम्ही करत असाल तर झटपट तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे चणे ना भिजत घातले होते रात्रभर, त्याला स्वच्छ सकाळी धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये जेव्हा आपण टाकतो त्याच्या आधीसुद्धा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे.
आता आपण हे सगळे चणे कुकरमध्ये टाकायचे.
आणि थोडं म्हणजे आता आपल्याला चणे शिजवायचेत म्हटल्यावर थोडंसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे जरी तुमच्याकडे एक वाटी समजा चणे असतील तर त्याला दोन ते तीन वाट्या पाणी टाकायचं. इथे मी पाणी टाकलेलं आहे. तर ह्याच्यावरती थोडंसं म्हणजे मीठ टाकलं की आता आपण जेव्हा साधे शिजवतो ना त्याला चव लागत नाही, पण जर असे शिजवले म्हणजे आतपर्यंत मीठ मुरलं जातं आणि चवीलासुद्धा हे चणे खूप छान लागतात. जेव्हा आपण कोणती भाजी करतो आणि त्यावर थोडंसं तूप टाकायचं, जेणेकरून जे आपण पाणी त्यामध्ये वापरलेलं आहे ते चणे न शिजता वरती येतं कुकरच्या, त्यामुळे हे आपण इथे तूप वापरलेलं आहे. तर आता आपण झाकण लावून मोठ्या आचे म्हणजे गॅसची फ्लेम मोठी ठेवून एक शिट्टी काढायची आणि नंतर मात्र गे गॅसची फ्लेम ही लो करायची आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या.
तर इथे
आपण सांगितल्याप्रमाणे छान असे छोले शिजवून घेतलेले आहेत चणे, तुम्ही बघू शकता अगदी हे चणे खूप छान असे मऊ शिजलेले आहेत. तर आता आपण फोडणीला तयारी करूया. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल, आता इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे मी तेल वापरलेलं आहे. तर तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. जिरे असतील तर तुम्ही जिरेसुद्धा वापरू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी नाही वापरले. तर इथे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आणि दोन मोठे कांदे, मोठ्या आकाराचे कांदे जे होते ते बारीक कट करून इथे वापरले आहेत. आता ह्या भाजीला ना जेवढा आपण जास्त कांदा वापरू किंवा जास्त टोमॅटो, तर टोमॅटो आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण त्याचं प्रमाण थोडं जास्त झालं ना तरीसुद्धा ही भाजी खायला खूप छान लागते. तर अशा प्रकारे कांदा छान असं सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा छान असं सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. सुरुवातीला लाल तिखट, चिमूटभर हळद आणि अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल त्याऐवजी तुम्ही गरम मसाला, काळा मसाला किंवा जे तुम्ही मसाल्याच्या भाजीसाठी नेहमी जो मसाला वापरता तो तुम्ही इथे वापरू शकता. आता छान असे हे मसाले मस्त कांद्यासोबत तळून घ्यायचे. इथे आपला कांदा वगैरे मसाले सगळे व्यवस्थित तळून झाले. तर जे टोमॅटो आपण इथे एक टोमॅटो वापरलेला आहे, जो खूप असा बारीक नाही किंवा खूप असा मोठा आकाराचा पण नाही कापून घेतला आपण, तर त्या मीडियम साईजमध्ये कट करून घेतला आणि आता आपण तो छान शिजेपर्यंत मस्त तळून घ्यायचा.
तर इथे टोमॅटो छान असं तळलेला आहे. तर आपण जे चणे शिजवले होते कुकरला ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण जे पाणी आहे चण्याचं जे थोडंफार पाणी उरतं ते आपण टाकून न देता तसेच चणे आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे पाण्यासकट आपण टाकलेले आहेत. कारण इथे काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण ही भाजी करतो तेव्हा जो मसाला असतो ना, जसं कांदा, टोमॅटो किंवा इतर ज्या काही आपण मसाले टाकलेले आहेत ते पूर्णपणे त्या चण्याला छान असे कोट होतात. तर त्यामुळे असं पाणी टाकून न देता आपण ते पाणी डायरेक्टली भाजीत वापरू शकतो. हां, खूप जास्त असेल तर तुम्ही थोडंफार काढून घेऊ शकता, पण जर थोडं नॉर्मली आपलं टाकण्या योग्य असेल तर तुम्ही डायरेक्ट टाकून देऊ शकता. तर इथे आपण भाजीमध्ये तसंच आपण इथे पाण्यासकट वापरलेलं आहे. तर आता इथे मी तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे थोडंसं चाट मसाला होता तो मी इथे अर्धा चम्मच टाकलेला आहे, त्यामुळे भाजीची चव अजून छान वाढते. चवीनुसार मीठ टाकायचं. ते मीठ आणि मसाला छान असा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता इथे ही भाजी आपल्याला जे पाणी आहे भाजीमध्ये ते पूर्ण आटेपर्यंत म्हणजे पूर्ण संपेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये तुम्ही हलवून घेऊ शकता, पण पूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपलं बऱ्यापैकी पाणी भाजीचं कमी झालेलं आहे. तर इथे आपल्याला भाजीला तडका द्यायचा आहे, त्यामुळे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला छान असं लाल म्हणजे तुमच्याकडे कलरचं असेल किंवा घरचं असेल कोणतंही मिरची पावडर असू दे, ते आपल्याला छान असं तेलामध्ये मिक्स करायचं आणि ते छान असं तळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला पण ते व्यवस्थित असं तळलं गेलं पाहिजे. आता इथे व्यवस्थित असं तेलात टाकलं, थोडेसे बुडबुडे आले की आपलं हे छान मिरची पावडर तळतं. त्यामुळे आता हे गरम गरम असं मस्त आपल्या भाजीवरती ओतायचं, त्यामुळे तरीसुद्धा भाजीला खूप छान येते आणि भाजीची चव अजून वाढते आणि जे काही मसाले आहेत ते भाजीला व्यवस्थित असे कोट होतं. त्यामुळे आता हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडी अशी थोडी सैल जरी भाजी ठेवली तरीसुद्धा आपण पुरी, चपाती किंवा भाकर असू दे ह्याच्यासोबत खूप छान लागते, त्यामुळे असेसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि अजून तुम्हाला थोडीशी जर स्पायसी हवी असेल तर तुम्ही इथे मिरच्यासुद्धा ॲड करू शकता. ते इथे मी मिरच्या ॲड केलेल्या आहेत, छान अशा मिक्स करून घ्यायच्या. भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर त्याच्यावरती घालायची, त्यामुळे खूप छान दिसायलासुद्धा भाजी छान दिसते आणि कोथिंबीर टाकल्यामुळे चवसुद्धा अजून वाढते.
आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे तयार आहे आपली काळ्या चण्याची भाजी. कोणताही मसाला न करता किंवा कोणतीही ग्रेवी न करता इथे आपण छान साधी सोपी अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तोपर्यंत बाय. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर रेसिपी के.